मी सांगू तुम्हाला, आनंदी आनंद झाला, आनंद झाला.
गोकुळच्या आष्टी ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. हसू घाल गालात, नाचू घाल तालात, पैंजण तरतरले. उभे आल्या नटून, उभे आल्या नटून, नव्या नमतीचा शिणगार केला. आज आनंदी आनंद
झाला, आज आनंदी आनंद झाला. आज आनंदी आनंद झाला.
खांद्यावर गोंगड, हातात काठी, बाळू बाबा भक्ताच्या पाठी. माझ्या देवाने, बाळू मामाने, सोन्यानं माय सोन्यानं भरली ओटी. सोन्यानं माय सोन्यानं भरली ओटी. देव गोंगडे हातात काठीने, बाळू मामा बकऱ्याच्या पाठी.
शाबास, शाबास,
माझ्या सत्यवाने, माझ्या मेंढी माऊलीने, सोन्यानं बाय, सोन्यानं बाय,
सोन्यानं बाय, सोन्यानं भरली ओटी.
सोन्यान बाय, सोन्यान भरल्या वट्या.
आया बहिणी वा दादा बाबा, मामा सोन्या वट्टी कवा भराल सांगता येणार नाही, मात्र मामावर लक्ष पाहिजे, ध्यान पाहिजे.
भक्ती करायला पाहिजे, मग मुक्ती मिळते. भक्ती नाही केली तर कशी सोन्यान भरायची?
बसता उठता निसता झोपता खाता सुद्धा मामाचं हृदयीत नाव, तोंडात नाव पाहिजे.
मग सांगते ना, मामा कुठं बी उभा राहतोय लक्षात ठेवायचा.
भगवंता, मेंढी माऊलीची वट्टी भरली, मामाला 10 रुपये दिले तर मामा 20 रुपये काढून ठेवले असते.
हो. तुम्हाला द्यायचा लक्षात ठेवा.
भगवंता, विचार केला होता मनाला.
मामाला कळतो. कलियुगाचा युवा यो मामा या ठिकाणी आला.
विचार केला होता मनाला, चला सांगायला गेला. एवढ्या वेळात एवढ्या टायमात संत बाळू मामाने मेल्याला घ्यावं, संत बाळू मामाने मेल्याला घ्यावं. विचार केला या बघा मनाला, हात लावला बघा शिराला. संत बाळू मामान मेल्याला घ्यावं, मेल्याला घ्यावं, मेल्याला घ्यावं. माझ्या मानसा तू येडा का खुळा, माझ्या मानसा तू येडा का खुळा. मामा पुढे माणूस पाला पाचुळा, देवा पुढे माणूस पाला पाचुळा. अरे संत बाळूमामाच्या हलसीनाथाच्या इतर या कुरपण, काशीलिंगाची या कुरपण, मुळे महाराजची या कुरपण, मात्र त्या सावळ्या पांडुरंगाच्या कृपेने आम्ही अखंड ह्या महाराष्ट्र फिरला.
अखंड महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कोण्याला आमचं गाणं झालंय. कशापायी? त्या मामाच्या जीवावर. आमच्याकडे काय नाही, मामा जाईल तिथं साथ करतो. त्याची भक्ती करायला पाहिजे.
बाळूमामाची कृपा आमच्या शिरावर आहे म्हणून त्या मात्र 40 वर्ष झाली वळी गावता.
बघा, एकूण 40 वर्ष झाली एकसारखी अशी ओवी गाता.
म्हणून तुला सांगतो ना, चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चल चल पाहू आता बाळूमामा देव.
चल चल पाहू आता बाळू मामा दे. हे बाळू मामा आला,
बाळू मामा आला
राखणीला, सोन्याचं घुंगरू गोपनीला. बाळू मामा आला या राखणीला, सोन्याचं घुंगरू गोपनीला.
हो.
बाळूमामा या राखणीला गावाची किंवा या नांदेड जिल्ह्याची
सगळ्या भक्ताच्या राखण्या 100% लागणार. कोण भक्त आलाय कोण
बाळूमामा या मेतक्या गाव सोडून, आदमापूर सोडून मात्र या मात्र सोहळ्याला हजर झाला असेल, पण कशाच्या रूपात झाला आम्हाला माहिती नाही.
माहित नाही, पण तू 100% हजर मामा इथं असतो.
हजर असताना मात्र सत्व बघणार,
तो भक्तांचं कोण माझी भक्ती करते,
कोण खाऊन गेलंय, कोण झोपालय, कोण पिंगाळलंय, कोण चाललंय उठून.
असं मामा 100% बघतोय, लक्षात ठेवायचं.
84 डोळ्यात माझ्या भगवंताला जरा नजर फिरवी मात्र त्या टायमाला
मामा कधी आलेला दिसणार आहे तुम्हाला.
भक्ताची चाकीर दिली.
हो,
ज्या वक्ताला या पृथ्वीवर झाडं उभ्यान पेटतील त्या वक्ताला बाळू धनगर नाही म्हणा.
मग नाही असं म्हणा, नाही तर बरोबर वाटतंय.
भगवंता ज्या वक्ताला मात्र त्या टायमाला असं मामान मात्र जिवंत असताना म्हणलाय,
असा ढोल वाजाय पाहिजे,
केला घुमक्याची जात पाहिजे, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी मामाचं नाव पाहिजे. असा ढोल वाजाय पाहिजे, गेला सुरत्यांची साथ पाहिजे, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी मामाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे.
मग मामाचं नाव पाहिजे, मग
अरे मुखी मामाचं नाव पाहिजे.
नक्कीच मामाचं नाव पाहिजे, मग मामा पावतोया.
विचार केला होता मला ध्यान नाही तर त्या वेळेला
काय घडलं मुरड्या बाजूला त्या ठिकाणी
आपल्या मनात भाव पाहिजे. मुखी देवाचं नाव असलं तर स्वतः मात्र कुठल्याही संकटाला मामा उभारणार, पण मामाचा धावा केला पाहिजे.
100% बरोबर आहे. मामाची भक्ती केली पाहिजे.
भगवंता सगळे देवाला येतात, ते सगळे आया बहिण्या दादा बाबा सगळे सगळे मंत्री मित्री खासदार सगळे आल्या देवालाच आल्या, बाळू मामाला आल्यात मात्र त्या टायमाला पंढरपूर आता बऱ्याच दिंड्या गेल्या.
हो, सगळी देवा आल्या ती मामाला झाल्या. बऱ्याच दिंड्या गेल्या,
आता किती 17 लाख का 20 लाख आहे काय की
किती 17 लाख 18 लाख 18च्या लाखाबद्दल लोक असतील.
देवाला मात्र कोण जाईत नसतं माझं ठाम म्हणणं आहे.
काय? अरे बाबा, मारतो म्हणजे ही सगळी लोक देवासाठी आली होती.
काय काय म्हणतो, काय काय मला मारतो? अरे देवाला येत्यात, देवाला नाहीच नाही म्हणले, पण मोरल्या बाजूला मात्र त्या टायमाला अंदाजा सांगायची गोष्ट आहे.
होय, बरोबर आहे. पण तू काय करते बाबा? सांगायची गोष्ट म्हणजे सांगितलं पाहिजे, त्याशिवाय मी कळणार नाही.
हा, अरे पंढरपूरला जात्यात आया बहिणी बी असल्या
दादा बाबा असते तर
दिंड्या दादा दिंड्या जात्यात.
हो हो पाठवू
मग इकडली दिंडी ह्या गावची गेली कुठं मुकाल असते
पुढल्या गावात.
हा पुढल्या गावात म्हणजे 7-8 मैलावर.
हो, 10 मैलावर पुढल्या गावात.
तिथं गेली की दिंडी बसत नाही, टाळ मृदुंग वाजत्या, भजन कीर्तन करते, या गोष्ट खरे, देवाचं गुण गात्या.
मग खरे आहे, बरोबर आहे. होय, बरोबर आहे.
पण मात्र आया बहिण्या काय त्या आई बहिणीच्या डोक्यात काय असतंय बहिणी, ते तुळशीच्या कट्टा ठेवला बसली, आया आया माझा नातू रडाला काय काय,
तुळशीचा कथा असतो. होय. आई आई माझं बाळ नाही रडे का कळत नाही.
माझं इथं काम करतं काय की
कोणतं धारी ती काय नाही कुणाला माहीत.
म्हणजे निम्म दक्ष परपंचाकडे निम्म दक्ष असा देव कळत नाही.
देवा संदेव
देवाला जायचं तर मन मन सोबत जायचं.
कसं जायचं, कसं जायचं रामा?
कोण जाते देवाला सगळे त्या मागायला, कोण जाते देवाला सगळे त्या मागायला. बाबा रे देवाला नवसं डोला जायचं नसतंय.
हो, नाही,
मनी भाव असला की देव कुठे बी पावणार, पण देवाकडे नवसं कधी मागायचं नाही.
100% पावणार. तुम्ही आता सगळं मागायला जाता.
आता म्हणतात देवा भगवंता तुला मी.
होय.